या अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती म्हणजेच गडकिल्ले. तुम्हाला माहीत आहे का, या सह्याद्रीच्या अंगा खांद्यावर बागडणाऱ्या गडकिल्ल्यांचा सुद्धा एक राजा आहे. मुरुंबदेवाच्या डोंगरावर वसवलेल्या या पहिल्या राजधानीचं नाव आहे दुर्गराज rajgad. पुण्यापासून साधारण पन्नास किलोमीटर अंतरावर असणाऱ्या या दुर्गराजाचा इतिहास तसा खूप जुना आहे, पण आज आपण त्याच्या भूगोलाबद्दल बोलणार आहोत. हा गड सर करायला त्याच्या तीन बाजू आहेत. एक तर गुंजवणे गावातून चोरवाटेने, दुसरी म्हणजे भोसलेवाडीतून पाली दरवाजाने आणि तिसरी म्हणजे संजीवनीच्या बेचक्यातून आळू दरवाजाने. की गडावर पाहण्यासारख्या तशा खूप जागा आहेत. पद्मावती माची आहे, पद्मावती तलाव आहे, संजीवनी माची आहे, सुवेळा माची आहे, बालेकिल्ला आहे. यांच्याबद्दलची माहिती ऐकायची असेल तर बाबा भटकंतीला नक्की फॉलो करा. भेटूयात पुढच्या भागात. माची म्हणजे किल्ल्याचा तो भाग जिला तासून तिच्यावर तटबंदी बसून दुर्गम करण्यात आला. राजगडाला अशा तीन माच्या आहेत. त्यातील पहिली म्हणजे पद्मावती माची. हिच्यावर असणाऱ्या देवी पद्मावतीच्या मंदिरावरूनच हिला पद्मावती हे नाव पडले असावे. गुंजवणे मार्गे चोरवाटेने आल्यावर सगळ्यात आधी आपण इथेच पोचतो. हिच्यावर असणारं पद्मावतीचं तळं हे या किल्ल्यावरील पाण्याचा सगळ्यात मोठा साठा आहे. तसं या किल्ल्यावर पिण्याच्या पाण्याचे खूप साठे आहेत. पद्मावती मंदिरातच साधारण चाळीस ते पन्नास लोक आरामात राहू शकतात, परंतु सध्या शासनानं इथं रात्रीचा मुक्काम बंद केला असल्यामुळं इथं कोणीही रात्री मुक्काम करू शकत नाही. या मंदिराच्या शेजारीच पिण्याच्या पाण्याची दोन टाकी आहेत आणि त्यांना लागूनच पूर्वाभिमुख असं रामेश्वराचं एक सुंदर छोटंसं मंदिर आहे. मंदिराच्या समोरील पायऱ्याने जर आपण वर गेलो तर आपल्याला उजव्या बाजूला राजवाड्याचे काही अवशेष मिळतात, ज्यामध्ये एक छोटंसं तळंसुद्धा आहे. या अवशेषांच्या सभोवतालीच एक अंबारखानासुद्धा आहे आणि इथेच तुम्हाला नव्याने बांधलेली सदरसुद्धा पाहायला मिळते. इथून पुढे जाणारा रस्ता तुम्हाला घेऊन जातो सुवेळा माचीकडे, जिच्याबद्दल आपण पुढील भागात बोलणार आहोत. त्यासाठी बाबा भटकंतीला नक्कीच फॉलो करा. भेटूयात पुढच्या भागात. तुम्हाला माहीत आहे का या माचीला सुवेळा हे नाव कशावरून पडले असावं? सुवेळा म्हणजे सुंदर अशी वेळ आणि सूर्योदयासारखी दिवसभरात कोणतीच सुंदर वेळ नसते. उगवतीच्या दिशेला असल्या कारणे इथून सूर्योदय फार सुंदर दिसतो, म्हणून हिला सुवेळा हे नाव पडले असावे. पद्मावतीवरून सरळ चालत आलो तर उजव्या अंगाला लागणारी एक छोटी टेकडी म्हणजे डुबा आणि डावीकडे पसरलेली अथांग अशी सुवेळा माची. ही माची जवळ करताना आपल्याला सगळ्यात आधी लागतो तो तिचा बुरुज. शासनाने नुकतेच त्याचे संवर्धन केले आहे. या बुरुजाच्या उजव्या भिंतीत असलेल्या दरवाजाने आपण पुढे गेलो तर तटबंदीत विराजमान असलेल्या गणरायाची एक सुबक मूर्ती पाहायला मिळते. तिच्या डाव्या बाजूलाच डोंगरावर ज्याला हस्तीप्रस्तर असं म्हणतात त्यात एक भलं मोठालं छिद्र आपल्याला पाहायला मिळतं, ज्याला हत्तीचं नेडं म्हणून ओळखलं जातं. त्याची चढाई थोडी छातीवर येते, पाय फक्त सांभाळून. माचीच्या तटबंदीवरून दोन्ही बाजूने चालायला पायवाट आहे, ती तुडवत आपण माचीच्या शेवटपर्यंत पोहोचतो. तिथल्या बुरुजाच्या तटबंदीत लपलेली एक चपेटधारी मारुतीरायाची मूर्ती आहे. सुवेळा पाहून झालं की आपली पावलं आपोआप निघतात ती आपल्या सगळ्यांच्या लाडक्या संजीवनी माचीकडे. तिच्या भेटीसाठी बाबा भटकंतीला नक्की फॉलो करा. भेटूयात पुढच्या भागात.
तुम्हाला माहित आहे का, सुवळ्याकडून संजीवनीकडे जायला दोन वाटा आहेत. डुबा आणि बालेकिल्ला यांच्यामधून एक वाट थेट संजीवनीच्या सदरीवर जाते, पण ही वाट खूप निसरडी असल्यामुळे पावसाळ्यात हिचा वापर टाळावा. नेहमीच्या वाटेने जायचे असेल तर पुन्हा पद्मावतीवरून संजीवनीचा राजमार्ग धरावा. इथून डोंगरवाट पार केल्यावर आपण थेट पोचतो ते संजीवनीच्या सदरेवर. होय, संजीवनीला स्वतःची सदर आहे. आता सदर म्हणजे काय याबद्दल पुन्हा कधीतरी बोलू. इथून दिसते ती पश्चिमेकडे झेपावलेली आणि स्वतःच्या नावाला जगलेली संजीवनी. माझ्यासारख्याच कैक गडवेड्यांच्या यादीतील पहिल्या पायरीवर असलेली संजीवनी. हिच्या बुरुजावर बसून कैक सूर्यास्त अनुभवले आहेत. कित्येक वर्षा ऋतूंमध्ये इथं बसून चिंब झालेलो आहे. हिच्यावर पसरलेल्या दाट धुक्याच्या चादरीतून बाहेर येऊन ही कधी आपल्याला आपलं लावण्य दाखवेल याची वाट पाहत हिच्या बुरुजावर ताटकळत बसलेलो आहे. तोरणावरून राजगडावर आल्यावर सगळ्यात आधी हिच्याच तटबंदीवर बसून मोकळा श्वास घेतला आहे. अशा या सर्वांग सुंदर आणि अभेद्य अशा संजीवनी माचीबद्दलची भौगोलिक माहिती घेण्यासाठी बाबा भटकंतीला नक्की फॉलो करा. भेटूयात पुढच्या भागात.